नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बिंजोडचा बेताज बादशाह कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा mathur मित्रांनो कोणत्या मैदानात येणार हे आपल्या सर्वांना आतुरता असतेच. मित्रांनो, बिंजोडला mathur अ, येणाऱ्या कोणत्याही मैदानात दिसू शकतो, परंतु mathur घाटावरती किती तारखेला येणार? मित्रांनो, आत्ताच mathur आणि टिटवीची अ, उसाटणे बिंजोडला हार झाली होती, परंतु अ, मोठा असा कमबॅक लवकरच आपल्याला mathurचा बघायला भेटेल. अ, अ, हार झाल्यावर मोठं. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका mathur येत्या चोवीस मेला आमदार मनोजदा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत मैदान आमदार केसरी मैदान मित्रांनो मौजे किवळ, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे संपन्न होत आहे. या मैदानात मित्रांनो mathur येण्याची अ, खूप शक्यता आहे आणि मित्रांनो mathur येईलच या मैदानात, कारण भव्य दिव्य मैदान आहे. आणि मित्रांनो, या मैदानाचं प्रथम पारितोषिक आहे तीन लाख रुपये, तसेच द्वितीय पारितोषिक आहे दोन लाख रुपये. आणि मित्रांनो, कोरेगाव हिंदकेसरीला या मैदानाचं खास आमंत्रण राहुलदानं दिलं आहे, त्याच्यामुळे राहुलदा mathurला नक्कीच आणतील आणि एका टॉप पायऱ्यामध्येच आपला mathur दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.